नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या लर्निंग व्हिडिओमध्ये आपण स्ट्रॅटर्जी विषयी आपण बोलणार आहे किंवा स्ट्रॅटर्जी म्हणजे नक्की काय आहे तर ह्याच्याविषयी आपण डिस्कस करणार आहे. बरोबर, तुम्ही ऐकलं असेल की आतापर्यंत सगळेजण म्हणतात की आपण कुठल्या तरी एका स्ट्रॅटर्जीवरती ठाम राहायला हवं किंवा एका स्ट्रॅटर्जीवरती आपली स्ट्रॅटर्जी फिक्स हवी आहे, बरोबर. तर नेमकी स्ट्रॅटर्जी म्हणजे नक्की काय आहे किंवा तिचा आपण यूज कशा पद्धतीने करू शकतो, बरोबर, किंवा स्ट्रॅटर्जीचे कोणकोणते प्रकार आहेत, बरोबर, किंवा तिचे फायदे आपल्याला कोणकोणते आहेत किंवा तिचे तोटे कोणकोणते आहेत, तर तेच आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. बेसिकली स्ट्रॅटर्जी म्हणजे नक्की काय आहे, तर स्ट्रॅटर्जी हा एक तुमचा सेटअप असतो, ठीक आहे, की स्ट्रॅटर्जी म्हणजे पूर्ण तुमचा सेटअप असतो किंवा तुमचा तो एक रूल असतो की तुम्ही एक रूल बुक तयार केली असेल ना, तर तो एक तुमचा पूर्ण रूल असतो की ज्याच्यामध्ये तुम्ही काय पूर्ण जो पण प्लॅन केला असेल तुमचा, जी पण तुमची रिस्क मॅनेजमेंट तुमची तयार केली असेल किंवा तुमची पोझिशन सायझिंग जी असेल ती त्या स्ट्रॅटर्जीमध्ये पूर्ण डिप्लॉय झालेली असते, म्हणजे पूर्ण तुम्ही ती बनवलेली असते. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय होतं की एकदा ती बनवलेली स्ट्रॅटर्जी किंवा एकदा ती तुमचा जो पण रूल असतो तर तुम्ही त्याच्यावरतीच फक्त ट्रेड करता. त्याला आपण सिंपल आपल्या भाषेत आपण फक्त त्याला स्ट्रॅटर्जी म्हणतो, बरोबर. तर आता स्ट्रॅटर्जीचे प्रकार कोणकोणते आहेत, ठीक आहे. तर आता स्ट्रॅटर्जीचे प्रकार म्हणजे असं काही वेगवेगळे नाही आहेत, फक्त जर आपल्या भाषेत जर बोलायचं झालं तर स्ट्रॅटर्जीचे एक चार प्रकार आहेत वेगवेगळे किंवा याच्यापेक्षा जास्ती असू शकतात वेगवेगळ्या क्रायटेरियानुसार. तर बेसिक जर बघायचं झालं तर स्ट्रॅटर्जीचे चार प्रकार आहेत. एक प्राइस ऍक्शन बेस्ड स्ट्रॅटर्जी, एक इंडिकेटर बेस्ड स्ट्रॅटर्जी आहे, त्यानंतर कॅन्डलस्टिक बेस आणि चार्ट पॅटर्न. ठीक आहे, म्हणजे टोटल जर बघितलं तर एक आपल्याला कोणत्याही पद्धतीचे असू देत, आपल्याला जास्तीत जास्त तीन ते चार पद्धतीची स्ट्रॅटर्जी बघायला भेटू शकते. प्राइस ऍक्शन बेस्ड स्ट्रॅटर्जी म्हणजे नक्की काय, बरोबर, तर ती एक्सप्लेन आपण करूया. प्राइस ऍक्शन बेस्ड स्ट्रॅटर्जी म्हणजे काय, तर सपोज माझी एक स्ट्रॅटर्जी आहे, बरोबर, एक एक्झाम्पलसाठी माझी एक स्ट्रॅटर्जी आहे की मी फक्त सपोर्टवरती बाय करतो आणि रेसिस्टन्सवरती सेल करतो, बरोबर. मी फक्त लाईफमध्ये किंवा सपोज मी माझ्या ट्रेडिंगच्या पूर्ण त्या दिवसामध्ये मला फक्त एवढंच बघायचं आहे की कोणता स्टॉक सपोर्टवरती आहे, सपोर्टवरती आल्यानंतर जर समजा मला बुलिश कोणता साईन भेटत असेल तर मी बाय करेल, रेसिस्टन्सवरती आला तर मी तो सेल करेल, बस एवढंच. ह्याला म्हणत आपण प्राइस ऍक्शन बेस्ड स्ट्रॅटर्जी. किंवा प्राइस ऍक्शन बेस्ड स्ट्रॅटर्जीमध्ये फॉल्स ब्रेकआउट पण येऊ शकतो की माझा सपोर्ट ब्रेक करून नंतर त्या सपोर्टच्या जर वरती जर जात असेल तर ती पण एक आपली प्राइस ऍक्शन बेस्ड स्ट्रॅटर्जीमध्येच आहे. ठीक आहे, ह्या स्ट्रॅटर्जी म्हणजे अजून येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आपण त्या डिस्कस अजून पुढे करूयात की नक्की कोणत्या कशा कशा स्ट्रॅटर्जी आहेत किंवा आपण स्ट्रॅटर्जी कशा पद्धतीने बनवू शकतो. बट सध्यासाठी मेन स्ट्रॅटर्जी म्हणजे नक्की काय आहे हे समजून घेणं इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, सेकंड काय आहे, तर सेकंड आहे सपोज आपली इंडिकेटर बेस्ड स्ट्रॅटर्जी. जसं मी आता इथे लावलं होतं एक एक्झाम्पलसाठी, कोणतीही तुम्ही पकडू शकता, जसं मुव्हिंग ॲव्हरेज क्रॉस ओव्हर आहे, ठीक आहे, समजा वीस आणि पन्नासचा मुव्हिंग ॲव्हरेज किंवा वीस आणि सातचा मुव्हिंग ॲव्हरेजचा क्रॉस ओव्हर आहे. ठीक आहे, एक्झाम्पलसाठी मी इथे तुम्हाला लावून दाखवतो.
तर एक्झाम्पलसाठी आपण इथं बघूयात की जसं की सपोज तुमची एक स्ट्रॅटजी आहे की वीस आणि सातचं मुव्हिंग ॲव्हरेजचं क्रॉस झालं तरच मी बायचा ट्रेड इनिशिएट करेल किंवा सेलचा ट्रेड इनिशिएट करेल. जोपर्यंत सपोज अशी हा क्रॉस ओव्हर होत नाहीये, ठीक आहे, किंवा जोपर्यंत तुमची जी पण काही स्ट्रॅटजी असेल ती जोपर्यंत फॉर्म होत नाहीये तोपर्यंत तुम्ही ट्रेडच नाही घ्यायचा, ठीक आहे. ह्याला म्हणायचं इंडिकेटर बेस्ड स्ट्रॅटजी, बरोबर. एक झाली प्राइस ॲक्शन बेस, जसं की सपोर्टवरती बाय की रेसिस्टन्सवरती सेल किंवा फॉल्स ब्रेकआउट वगैरे ती. त्याच्यानंतर आली आपली कुठली तर इंडिकेटर बेस्ड स्ट्रॅटजी, म्हणजे ज्याच्यामध्ये कोणताही एक इंडिकेटर असेल, ज्याच्यामध्ये सुपर ट्रेंड असेल किंवा मुव्हिंग ॲव्हरेज असेल, आर एस आय असेल, कोणताही इंडिकेटर असू द्यात की ज्याच्यावरती तुमचं परफेक्शन फिक्स पाहिजे किंवा तुमचं प्रेडिक्शन एक तुम्ही सेट केलेला रूल हवाय की जसं की तुम्ही आता याच्यामध्ये आर एस आय सपोज तुम्ही लावला, ठीक आहे, रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स, आणि याच्यामध्ये तुम्ही काय बोलला की तुमची स्ट्रॅटजी काय आहे की जर सपोज मार्केट फिफ्टी टूच्या वरती असेल तर मी बाय करेल मार्केटमध्ये, जेव्हा पण फिफ्टी टूच्या वरती मार्केट असेल आणि सपोर्ट वरती मार्केट असेल तेव्हा मी बाय करेल, ठीक आहे. काय एक तुमचा रूल असेल की ज्याच्यामध्ये काय होतं तर स्ट्रॅटजीनुसार की तुमचा जो पण स्टॉप लॉस असेल, बरोबर, जो स्टॉप लॉस असेल किंवा जे तुमचं टार्गेट असेल ते डिफाईन राहील, बरोबर, की ज्याच्यामध्ये तुमची जी पण पोझिशन सायझिंग असेल ती तुमची सगळी फिक्स राहील, त्याच्यासाठी स्ट्रॅटजीचा यूज केला जातो. थर्ड आहे आपली कोणती तर कॅन्डलस्टिक बेस्ड स्ट्रॅटजी. आता कॅन्डलस्टिक बेस्ड स्ट्रॅटजी म्हणजे नक्की काय, तर कॅन्डलस्टिक बेस्ड स्ट्रॅटजी म्हणजे काय, तर सिम्पल मी डोजी कॅन्डलला ट्रेड करतोय, ठीक आहे, किंवा मी बुलिश हरामी किंवा मॉर्निंग स्टार कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे तिला मी फक्त ट्रेड करतोय, बरोबर. मग ज्या स्टॉक्समध्ये तुमचा कोणता टाइम फ्रेम फिक्स असेल, बरोबर, ते तुम्हाला आधी तुमचं रूल बुक फिक्स करायला हवं, तर तुमचं ते रूल बुक फिक्स करणं तुमचं गरजेचं आहे, बरोबर. ज्या पण कॅन्डलस्टिक म्हणजे ज्या पण सपोज तुमच्या चार्टवरती किंवा ज्या पण स्टॉक्समध्ये जी पण तुमचा जो रूल आहे किंवा जी पण तुमची स्ट्रॅटजी आहे ती जर फिक्स होत असेल तरच तुम्ही ट्रेड घेताय किंवा त्याच्याशिवाय तुम्ही ट्रेड घेत नाही मार्केटमध्ये, त्याला म्हणायचं आपण स्ट्रॅटजी बेस तुम्ही ट्रेडिंग करताय. एक्झाम्पलसाठी आपण बघूयात की जसं मी म्हणतो की चला मी फक्त कॅन्डलस्टिक पॅटर्न वरती काय करतोय तर मी फक्त डोजी कॅन्डलला ट्रेड करतोय. मग ज्या पण वेळेला कोणत्याही चार्ट पॅटर्नवर, बरोबर, डोजी कॅन्डल एक एक्झाम्पलसाठी मी सांगतो, डोजी कॅन्डल म्हणजे नक्की काय, डोजी कॅन्डल एक न्यूट्रल कॅन्डल आहे, बरोबर, एक अशा टाईपची एक न्यूट्रल कॅन्डल असते किंवा एक अशा टाईपची एक छोटीशी एक न्यूट्रल टाईपची कॅन्डल असते, तिला आपण डोजी कॅन्डल म्हणतो. तर आपण काय म्हणतोय की बाबा मी एक डोजी कॅन्डलला ट्रेड करतोय, मग ज्या पण चार्टवरती किंवा कोणत्या पण टाइम फ्रेमवरती ज्या पण वेळेला अशा टाईपची डोजी कॅन्डल तयार होईल, बस आपण तिलाच फक्त ट्रेड करतोय, त्याला म्हणायचं आपण कॅन्डलस्टिक पॅटर्न किंवा कॅन्डलस्टिक बेस आपली स्ट्रॅटर्जी. याच्यामध्ये सपोज डोजी कॅन्डल आपण कशा पद्धतीने ट्रेड करू शकतो, तर डोजी कॅन्डलचा हाय आणि लो हे सगळ्यांना म्हणजे बेसिक जर माहित असेल तर आपण काय म्हणतो की डोजी कॅन्डलचा जो पण हाय आहे आणि लो आहे तो आपण मार्क करतो, बरोबर. आणि ज्या पण साईडला तिचा क्लोज भेटेल नेक्स्ट कॅन्डल किंवा ज्या पण साईडला आपल्याला क्लोजिंग भेटेल त्या साईडची आपण एंट्री घेतो, बरोबर. सिम्पल कॅन्डलस्टिक पॅटर्न जर आपण बघितला तर हा आहे. याच्यामध्ये जर सपोज लोअर साईडला जर एखादी कॅन्डलनं क्लोज दिली तर इथून आपण समजू शकतो की इथून पुढे सेलर्स ऍक्टिव्ह झालेत किंवा इथून खाली सेलिंगचा ट्रेड घेऊ शकतो. याच्यामध्ये काय होऊ शकतं तर याच्यामध्ये रिस्क जी आहे आपली ती हायच्या वरती म्हणजे एकदम छोटीशी रिस्क राहू शकते आणि एक नवीन आपल्याला सेलिंग अपॉर्च्युनिटी म्हणून एक आपल्याला मोठं टार्गेट आपल्याला किंवा नेक्स्ट सपोर्ट पर्यंत आपल्याला टार्गेट राहू शकतं, बरोबर. म्हणजे ह्याच्यामध्ये काय करतोय आपण, एक छोटासा स्टॉप लॉस घेऊन आपण एक नेक्स्ट सपोर्ट पर्यंत आपण टार्गेट घेतोय, बरोबर. ह्याला म्हणायचे कॅन्डलस्टिक बेस्ड स्ट्रॅटर्जी. आता ह्याच्यात पण सपोज तुम्ही दोन कॅन्डलस्टिक पॅटर्न फिक्स करू शकता, तीन कॅन्डलस्टिक पॅटर्न फिक्स करू शकता की बाबा मी फक्त सपोज मॉर्निंग स्टार किंवा डोजी कॅन्डलस्टिक पॅटर्न आणि बुलिश इंगल्फिंग अशा तीन कॅन्डलस्टिक पॅटर्न जर फॉर्म झाले तरच मी फक्त ट्रेड घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही ती करू शकता. त्याच्यानंतर आहे चार्ट पॅटर्न बेस्ड स्ट्रॅटर्जी. ठीक आहे, चार्ट पॅटर्न बेस म्हणजे काय तर एखादा किंवा दोन असे फक्त चार्ट पॅटर्न तुम्ही इम्प्लिमेंट केले पाहिजेत किंवा तुमचे असे एक दोन चार्ट पॅटर्न फिक्स हवेत की ज्याच्यामध्ये काय करायचंय, तुमचा एस एल, तुमची अमाऊंट किंवा जे पण तुमचा पोझिशन सायझिंग असेल ती फिक्स असेल किंवा त्याच चार्ट पॅटर्न पॅटर्न शिवाय तुम्ही कुठल्याही दुसऱ्या चार्ट पॅटर्न बघणार नाही किंवा म्हणजे दुसरा जरी कोणतं जरी सपोज तुम्ही चार्ट पॅटर्नला फॉलो करताय, चार्ट पॅटर्न बेस तुम्ही कॅन्डलस्टिक पॅटर्न बघताय. आता त्याच्यात तुम्ही सपोज डब्ल्यू पॅटर्न किंवा आपण इथं म्हणतो डबल बॉटम, ठीक आहे, डबल बॉटम हा आपण चार्ट पॅटर्न बघतोय. तर जोपर्यंत हा चार्ट पॅटर्न फॉर्म होत नाही किंवा जोपर्यंत तुम्हाला हा चार्ट पॅटर्न कोणत्या तरी स्टॉक्स वरती सापडत नाही तोपर्यंत तुम्ही ट्रेड नाही करत आहे, बरोबर. तर ह्याला म्हणायचं चार्ट पॅटर्न बेस्ड स्ट्रॅटर्जी. किंवा काय काय वेळेला असतो इथं ह्याच्याच बरोबर आपण असं पकडूयात की बुलिश फ्लॅग आपण पकडूयात. बुलिश फ्लॅग एक पॅटर्न आहे, जोपर्यंत बुलिश फ्लॅग पॅटर्न आपल्याला इथं ब्रेकआउट भेटत नाहीये, बरोबर, तोपर्यंत तुम्ही ट्रेडच करत नाहीये, त्याला आपण म्हणतो चार्ट पॅटर्न बेस्ड स्ट्रॅटर्जी, बरोबर. जोपर्यंत हा स्ट्रॅटर्जी, मग मार्केटमध्ये काही होऊ द्यात, तुमचा एखादी बुलिश कॅन्डलस्टिक जर सपोज तुम्ही चार्ट पॅटर्न वरती ट्रेड करताय किंवा चार्ट पॅटर्न बेस तुमची जर स्ट्रॅटर्जी जर तुम्ही तयार केली, बरोबर, तर त्याच्या अगेन्स्ट तुमचा कोणताही ट्रेड येऊ ट्रेड येऊ द्यात किंवा जसं की कॅन्डलस्टिक पॅटर्न तयार होऊ द्यात किंवा स्टॉक्समध्ये ब्रेकआउट भेटू द्यात कोणता दुसऱ्या चार्ट पॅटर्नचा, तरी तुम्ही त्याला ट्रेड करत नाहीये, बरोबर. तर त्याला म्हणायचं एक फिक्स्ड आपली स्ट्रॅटर्जी, बरोबर. तर ह्या वेगवेगळ्या कंडिशन्स आहेत किंवा आता ह्याच्या कोणती स्ट्रॅटर्जी आपण ह्याच्या पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये जसं की आपण आता प्राइस ॲक्शनची सिरीज चालू केली आहे. याच्यामध्ये मी सिम्पल जे आधी सांगतोय हे एक बेसिक समजूनच सांगतोय की आधी आपल्याला स्ट्रॅटर्जी म्हणजे काय हे समजलं पाहिजे. मग याच्यानंतर आपण जे पण व्हिडिओज आपण तयार करणार आहे, जसं की आपण सपोर्टचा एक व्हिडिओ आपण तयार केला, बरोबर. त्यानंतर जसं आपण ट्रेंड लाईनचे आपण व्हिडिओज बघणार आहे की ट्रेंड लाईन म्हणजे नक्की काय, त्याच्यानंतर आपण स्ट्रॅटर्जीज बघणार आहे वेगवेगळ्या, त्यानंतर इंडिकेटर बघणार आहे. तर बेसिक जे आपण इंडिकेटर मग त्याच्यानुसार आपण एक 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 स्ट्रॅटर्जी पण आपण बनवू बनवू शकतो, बरोबर. जसं की आपला जो आपण इंडिकेटरचा सेक्शन येईल, बरोबर, तर त्यावेळेला आपण काय करू की इंडिकेटर बेसच्या आपण वेगवेगळ्या चार पाच स्ट्रॅटर्जी आपण बघूयात. मग त्याच्यातून तुम्ही पण तुमची एखादी स्ट्रॅटर्जी तयार करू शकता किंवा ज्या स्ट्रॅटर्जी आपण ह्या चॅनलवरती टाकल्या तर त्या चॅनलवरून तुम्हाला जी आवडेल तुमच्या रिस्क मॅनेजमेंटनुसार किंवा पोझिशन सायझिंगनुसार जी स्ट्रॅटर्जी तुम्हाला हेल्पफुल राहील किंवा तुम्हाला जी युजफुल राहील ती तुम्ही पुढे इम्प्लिमेंट करू शकता किंवा तिचं बॅक टेस्टिंग करू शकता, बरोबर. आता स्ट्रॅटर्जीचं इम्पॉर्टन्स काय आहे, बरोबर, किंवा आता मी जी स्ट्रॅटर्जी तुम्हाला सांगितली, बरोबर, सपोर्टवरती मी बाय करतोय किंवा त्या डोजी कॅन्डल, डोजी कॅन्डल तर मी तुम्हाला सांगितलं की डोजी कॅन्डल एक एकदम सिम्पल कॅन्डल आहे किंवा एकदम सिम्पल स्ट्रॅटर्जी आहे की ज्या पण वेळेला डोजी कॅन्डल तयार होईल त्याच वेळेला मी फक्त ट्रेड घेतोय, बरोबर. तसंच जर अजून जर बघितलं तर त्याचं इम्पॉर्टन्स काय आहे, बरोबर, तर इम्पॉर्टन्समध्ये काय आहे की आपला स्टॉप लॉस अमाऊंट किंवा जी पण आपली पोझिशन सायझिंग राहील ती फिक्स राहील आणि तिथूनच आपण एक अपसाईडचा किंवा डाऊनसाईडचा जो पण प्लॅन असेल तो आपण छोट्या स्टॉप लॉसमध्ये आपण ट्रेड प्लॅन करतोय, बरोबर. आता ह्याच ह्याच्यावरती माझा एक रूल किंवा मी ज्या पण वेळेला सपोज काय शिकवायचं म्हटलं तर एक रिअल लाईफ एक्झाम्पल म्हणून आपण एक एक्झाम्पल देत असतो, बरोबर. तर तसंच मी माझ्या बॅचमध्ये पण मी हेच एक्झाम्पल दिलं होतं, तेच एक्झाम्पल मी इथं देतो, जेणेकरून प्रत्येक स्ट्रॅटर्जीच्या मागे नाही लागायचं. जसं की आता आपण बघतोय की आपल्याला चार्ट पॅटर्न पण हवेत, आपल्याला कॅन्डलस्टिक पॅटर्न पण हवे, किंवा आपण सपोर्टवरती पण बाय करतोय, ब्रेकआउटवरती पण बाय करतोय, बरोबर. तर हे सगळं आपल्याला नाही करायचं, आपल्याला फक्त एकच कोणती तरी आपल्याला स्ट्रॅटर्जी डिफाईन करायची की आपल्याला फक्त सपोज चार्ट पॅटर्न जे आपण मी तुम्हाला आता स्ट्रॅटर्जी सांगितल्या, कॅन्डलस्टिक बेस स्ट्रॅटर्जी किंवा प्राइस ॲक्शन बेस स्ट्रॅटर्जी असू द्यात किंवा आपली इंडिकेटर बेस स्ट्रॅटर्जी असू द्यात, मग ती कोणतीही असू द्यात, बरोबर. तर ह्यातली फक्त एक डिसाईड करा किंवा जी पण तुम्हाला सुटेबल होईल, बरोबर. सपोज प्राइस ॲक्शन नसेल तुम्हाला जमत, बरोबर, की ज्या इम्पॉर्टंट टाइमवरती किंवा इम्पॉर्टंट त्याला सपोर्ट रेसिस्टन्स लावणं नसेल जमत, बरोबर, किंवा तुम्हाला चार्ट पॅटर्न्स माहीत नसतील, कॅन्डलस्टिक पॅटर्न्स माहीत नसतील, बरोबर, तर तुम्हाला बेसिक इंडिकेटर तर माहीत असतील, बरोबर. मग इंडिकेटर बेस आपण स्ट्रॅटर्जी एक तयार करू शकतो आणि त्याच्यावरती आपण ट्रेड करू शकतो. इंडिकेटरमध्ये पण वेगवेगळ्या स्ट्रॅटर्जी आहेत, जसं की सुपर ट्रेंड आहे, ही एक स्ट्रॅटर्जी आहे की सुपर ट्रेंड बाय सिग्नल दिला, सुपर ट्रेंडने सेल सिग्नल दिला, याच्यावरती पण आपण वेगवेगळ्या पद्धतीने स्ट्रॅटर्जी तयारही करू शकतो आणि त्याच्यावरती पण ट्रेड एकदम आपण करू शकतो.
बस फक्त तेवढंच हे आहे की ज्या पण वेळेला सपोज आपण जी एक स्ट्रॅटर्जी तयार करतो तर त्याच्यावरतीच फक्त आपल्याला एक फिक्स्ड फिक्स राहायचंय आपल्याला किंवा त्याच्यावरतीच फक्त आपल्याला ट्रेड करायचं आहे, तर त्यालाच आपण एक स्ट्रॅटर्जी बेस आपण म्हणतो किंवा तीच आपण एक आपली रूल बुक तयार करून आपण स्ट्रॅटर्जी तयार केली असं आपण म्हणू शकतो. व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि अजून जर काही इम्प्रूव्हमेंट करायचं असेल व्हिडिओजमध्ये किंवा व्हिडिओजचा कोणता सेक्शन किंवा सेशनमध्ये जर काही समजत नसेल, बरोबर, तर ते पण तुम्ही सांगू शकता किंवा त्याच्यामध्ये पण इम्प्रूव्हमेंट करायला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता की याच्यामध्ये आपण काय अजून इम्प्रूव्ह करू शकतो किंवा तुमचे पण कोणते टॉपिक्स असतील की ज्याच्यावरती तुम्हाला व्हिडिओज हवेत तर अशा पद्धतीचे तुम्ही पण सांगू शकता की ह्या टॉपिकवरती व्हिडिओज अपलोड करा किंवा त्या टॉपिकवरती थोडेसे लर्निंग व्हिडिओज तयार करा, तर तशा पद्धतीचे पण आपण लर्निंग व्हिडिओज तयार करू शकतो. येणाऱ्या सेशनमध्ये आपण ट्रेंड म्हणजे काय आहे तर त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवणार आहे आणि त्यानुसार पण आपण वेगवेगळ्या स्ट्रॅटजीज आपण कशा पद्धतीने करू शकतो किंवा त्या ट्रेंड लाईनवरती किंवा ट्रेंडवरती आपण कशा पद्धतीने ट्रेड करू शकतो, तर हे आपण त्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर आजच्यासाठी एवढंच आहे. जर व्हिडिओज आवडत असतील तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट सुद्धा करू शकता आणि सबस्क्राईब नक्की चॅनलला करा. Thank you so much.